अजितदादा गटाची नवी खेळी. पुढच्या महिन्यात होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीतील राजकीय बेरीज वजाबाकी लक्षात घेऊन या विधान परिषद निवडणुकीतील उमेदवार ठरवण्याकडे सर्व पक्षांचा कल असल्याचे दिसून येत आहे. त्यातच लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाने केलेले मतदान निर्णायक ठरले होते. मुस्लिम वोट बँक एक गट्टा महाविकास आघाडीच्या पाठीशी उभी राहिल्याने महायुतीला फटका बसला होता. याच गोष्टीचा विचार करून अजितदादा पवार गटाकडून आपल्या रणनीतीमध्ये महत्त्वाचा बदल केला असल्याचे दिसत आहे. आगामी विधान परिषद निवडणुकीत अजितदादा यांच्या राष्ट्रवादीला 2 जागा मिळाल्याने अजितदादा गटाकडून विदर्भातून एक मुस्लिम उमेदवार देण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यासाठी गेल्या 10 वर्षापासून बुलढाणा राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष असलेले नाझेर काझी हे उमेदवार म्हणून जाहीर होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तसेच त्या पार्श्वभूमीवर येत्या सोमवारी काझी यांना अजितदादा यांनी भेटायला बोलावले असल्याचे खुद्द काझी यांनी एका मुलाखतीत सांगितले आहे. दरम्यान विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलै रोजी मतदान होणार आहे. त्याच दिवशी या निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. गुप्त पद्धतीने मतदान होणार असल्याने विधान परिषद निवडणुकीत महायुती किंवा महाविकास आघाडीच्या मतांची फाटाफूट होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.